काल दिनांक बावीस एप्रिल रोजी मंगळवार पेहलगाम काश्मीर येथे निष्पाप पर्यटकांवर काही आतंकवादी बेछूट गोळीबार केला. सदर गोळीबारात सत्तावीस पर्यटक दगावल्याची पुष्टी झाली आहे, तर काही जखमी आहेत. सदर भ्याड हल्ल्यात आपल्या महाराष्ट्रातील चार पर्यटक मृत झाल्याचे वृत्त आहे. अशा भ्याड हल्ल्याचा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने कडक शब्दात निषेध करतो. कोणत्याही धर्मग्रंथात निष्पाप लोकांची हत्या हा फार मोठा गुन्हा आहे, म्हणून सदर भ्याड हल्ल्याचे आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. जखमी पर्यटकांना योग्य उपचार मिळो अशी प्रार्थना व्यक्त करतो. तसेच पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी व गृहमंत्री माननीय अमित शहाजी यांना विनंती आहे की सदर हल्ल्याचे जे जबाबदार असतील त्यांना जशास तसे उत्तर द्यावे. आतंकवादीवर कडक कारवाई करावी, अशी शिक्षा द्यावी की भविष्यात असे कृत्य करण्याचा विचारही आला नाही पाहिजे. तसेच भारताची एकता, अखंडता अबाधित राहावी हीच प्रार्थना आहे. समस्त मुस्लिम समाज Ichalkaranji, श्री अकबर बाबालाल पानारी, श्री कैस शौकत बागवान, श्री अहमद बाबालाल मुजावर, श्री जाफर रसूल मुजावर, श्री दिलावर मुल्ला व सर्व मुस्लिम बांधवांनी मिळून हे निवेदन दिले. Satark Live News साठी अंजुम मुल्ला, Ichalkaranji.